तर तुम्हाला आता bandचा व्लॉग पण भेटेल बघण्यासाठी. आपण जातोय कवळाण्याला, मांडवाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी थोडं सांभाळून करावं लागेल, कारण की फाटायला पण नको, एकदम नाजूक वस्तू आहे ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज पूर्ण bandची गाडी ओपन केली आणि आज क-, कालपासूनच सगळं लग्न समारंभाला सुरुवात झाली आहे आणि आपल्याला आहे उद्या ऑर्डर कवळाणे या गावाला. कवळाणे माहिती आहे ना, कवळ मालेगावजवळ, तिथं ऑर्डर आहे आणि आज आपण साफसफाई करतोय. जे काही किरकोळ काम असेल ते आपण आजपासून रेडी करून घेऊ, म्हणजे कसं आहे परत परत करायचं काम नको यायला. तर हे बघू शकता तुम्ही, इकडं पूर्ण गाडीमधलं जेवढं सामान होतं ते खाली उतरून ठेवलं आहे. आणि आपली शार्पीची गाडी वॉशिंग वॉशिंगला गेली वॉश करायला, तर ती पण स्वच्छ करून ठेवावं लागेल, कारण की तिचं बी काम राहतं. आपल्याला उद्या कवळाने येथे मांडवाचा कार्यक्रम आहे आणि परवा आपल्याला टाळी आहे मालेगावला, गोरज मुहूर्तावर टाळी आहे, रात्रीची नाईट टाळी आहे. आणि बस. आणि बघा आय ट्वेंटीला काही झाकलेलं नव्हतं मी, म्हणून किती धूळ बसून गेले आय ट्वेंटीवर. आणि महिंद्र पण आला आहे, मॅनेजर, मॅनेजर साहेब पण आले आहेत. आता ते गेले असतील आता होत म्हणजे केव्हाचे गेले आहेत ते वॉश करायला, ते येतील आता, ते आल्यावरच आपण भेटू. आणि कंटिन्यू करा व्लॉग, आजपासून तुम्हाला कंटिन्यू व्लॉग येत जातील. फक्त काही काही दिवस थोडासा गॅप राहील, फक्त जास्त नाही राहणार. आणि कंटिन्यू अपडेट तुम्हाला येत जातील. तर कनेक्ट करा आपल्या व्लॉगला, शेवटपर्यंत बघा, आजचा व्लॉग भारी होईल. आणि हे बघा तेजू, तेजस आणि त्याच्या मावशीचा मुलगासुद्धा आला आहे मालेगावहून, आणि इकडे त्याचा मित्र हे मस्त इथं सायकलवर चक्रा मारत राहतात. गेले पप्पा कुठे गेले,
ते तिकडे शेडकडे ते काहीतरी लाईट चेक करू.
काय करताय? हां, तर लाईटिंगचं चेक करण्याचं काम करताय त्याचे पप्पा. जाऊ बरं आपण तिकडे आता. आणि ही बघा गाडी आपली भारत बेंझ काही अशा प्रकारे आहे. तर आपण शार्पीचा स्टँड अपडेट केला होता फोल्डिंगचा, तो आता फोल्डिंग पण होतो. आणि इकडे बघू शकता तुम्ही काही असं लुक आहे गाडीचं. माऊ टिमकी वाजतोय, आपले ग्रँड विटारा इकडे लावले, तिकडे I twenty लावले. तर आपण शेडमध्ये जाऊया, तिथं काहीतरी काम चालू आहे ते बघूया. चल रे माऊ. तर मित्रांनो आपण फायनली शेडमध्ये पोचलो आहे. आणि बघा आपले महेंद्र आणि एक अजून मेंबर आहे, ते शार्पी इथे शेडमध्ये काढून ठेवल्या होत्या आणि परत आता पेट्यांमध्ये टाकताय सर्व्हिसिंग करून, म्हणजे साफसफाई वगैरे करून टाकताय. आणि गाडी धुवायला घेऊन गेले होते का?
नाही घेऊन जायची आता, ठेवून शार्पी ठेवून लगेच जायचंय.
म्हणजे अजून गाडी पण धुतली नाही आहे, फक्त हेच काम चालू होतं. हे काम सर्व झालं संपल्यानंतर आपण गाडी वॉश करायला घेऊन जाऊ. आणि हे बघा ही सुद्धा पातीला वगैरे आपण जे केटर्सचं जे सामान असतं केटर्सचं ते आपण इथे ठेवून दिलं आहे आणि ते काय आता लागणार नाही आपल्याला. आता मुक्कामाचा विषय नाही कुठे, तर फक्त आता separately one day one day कार्यक्रम होणार आहे लग्नाचे. तर आपण ठीक आहे बघू आता हे पूर्ण आपल्याला शार्पी ठेवावं लागतील. तिथं किती शार्पी आहे, सहा सात आठ नऊ दहा शार्पी बाहेर पडले आणि बाकीचे ठेवले गेले असतील. तर तुम्ही शेडमध्ये बघू शकता किती पसारा पडला आहे. आता करायचं काय, ते मावची सायकल आहे बघा, दोन सायकल्या पडल्या आहे. एक त्या घरीसुद्धा एक सायकल आहे, इथं बी एक सायकल पडली ती छोटी. तर ठीक आहे. आणि ते शार्प्यांना आपण ते स्टिकर पण लावतोय आपण नंबराचे, नंबर नंबर. आणि ते बघा असे नंबर लावायचे आपल्याला, एक नंबरची पेटी, दोन नंबरची पेटी, फक्त पेट्यांवर नंबर टाकायचे आपल्याला, दोन नंबर, तीन चार पाच सहा सात जे असतील ते. तर आपण काढणार आहे काढणार,
नाही निघत.
तिथे निघत नाही वाटतं ते. अच्छा ते चिपकलंच नाही ते, ते बघा इथं चिपकत नाही ते पेटीला रेडियम, आणि ते एकदम आरामात काढावं लागेल ते. बघू आता आरामात निघतं का नाही. कॅमेरा कोणाला तरी सांगावं लागेल पकडायला. यस यस हो रहा है. हा तीन नंबरचा सुद्धा लटकून गेला पाहिजे इथं. ते थोडं सांभाळून करावं लागेल कारण की फाटायला बी नको, एकदम नाजूक वस्तू आहे ती रेडियम. बघा इकडचं लगेच फाटतंय. दोन नंबर चिपकवला, फाइनली ऑपरेशन सक्सेसफुल. अब इसकी बारी, अभी तीन नंबर कहाँ पे लगाने का है, इधर. चल आण भाऊ शार्पी आण, चल ते पेटीमध्ये जाऊ दे. और ये देख सकते हो भाई साहब, हमारा ऐसा काम रहता है. और हमारे सब्सक्राइबर्स कोई हिंदी वाले भी है, इसलिए मुझे हिंदी बोलना पड़ रहा है, आणि काही मराठी पण आहेत, मिक्स बोलतोय मी हिंदी मराठी. तर मराठीवाल्यांना हिंदी पण समजते आणि हिंदीवाल्यांना मराठी एवढी समजत नाही.
कारण की इव्हेंटला गेलो होतो दिल्लीला, तर तिथं मी जी लँग्वेज बोलायचो आपली मराठी, तिथं कोणालाच काही समजत नव्हती. म्हणजे तिथं हे मराठीवाले कोणीच नव्हतं, फक्त आपले टेक अँड टेक ते चॅनलवाले आहेत ना, तेच कंटेंट बनवतात मराठीमध्ये. त्यांना म्हटलं जय महाराष्ट्र, ते पण तिकडनं म्हटले जय महाराष्ट्र. <laughs> तर एवढंच त्यांना समजली फक्त भाषा, बाकी एवढं कोणाला समजलं नाही. फक्त मी जे कॅमेरा पकडायचो म्हणजे व्हिडिओ काढत होतो ना, तेव्हाच फक्त माझ्याकडे बघायचे की हा म्हणजे खूप लांबून आलेलं आहे वाटतं, असं त्यांना वाटायचं. मराठी कसं मी मराठी बोलायचो म्हणून. किती मटेरियल पडलेलं आहे आपलं. काय ते बँडच्या गाडीचं लाईट आहे ना, ते गार्डन लाईट म्हणतात त्याला. मिक्सर खराब झालेलं आहे आपलं, जुना मिक्सर आहे. कोणाला पाहिजे असेल तर असं पण आपण देऊ शकतो, कॉन्टॅक्ट करा आपल्याला. हे लाईट्स, हे जुने लाईट्स, हे कॅबिनेट्स, हे स्पीकर वगैरे, हे एम्प्लिफायर, बेरिंगर क्रॉसवर. इकडं अजून बॉक्समध्ये ते स्पीकर पडले. तिकडं अकरा के व्हीचं जनरेटरसुद्धा आहे. जर कोणाला पाहिजे असेल अकरा के व्ही तर कॉन्टॅक्ट फॉर मी. अँड इकडं बॉक्स, टायर वगैरे, इथं डबक्या, हे काय म्हणता याला, कपडे धुवायचं मशीन, वॉशिंग मशीन. अजून इकडे सगळे डबके डुबके सगळे आपल्याला सगळे, हे बघा ऑइलचे डबके वगैरे पडले. आणि इकडे जुने बॉक्स, आपल्या जी आपल्या एल पी डी गाडी होती तिचे कॅबिनचं बॉक्स आहे, ते पण कोणाला लागत असेल तर सांगा. सिंगल सिंगल बॉक्स आहेत दहा इंचीचे, एकदम भारी हेवी बनवले होते आम्ही, त्यांना अजून काहीच नाही, एकदम हेवी आहेत ते, ते पण कोणाला लागलं तसं सांगा. आणि हे पण कॅबिनेट द्यायचे आपल्याला. हा कर्वमध्ये हा बॉक्स दहा इंचीचा, दहा इंची स्पीकर आणि दोन आणि डबल एच एफ आहे त्याच्यात, ते पण तुम्हाला मिळून जातील. आणि सगळं मिळेल, हे शार्पीसुद्धा मिळतील. इथं शार्पीला ठेवण्यासाठी बॉक्स आहेत, कुशन ठेवून, ते सुद्धा भेटतील तुम्हाला. फक्त कॉन्टॅक्ट करा, सगळं मिळून जाईल. आपलं काम झालं आहे आणि गाडी आता रिवर्स काढतो आहे गल्लीमधून. खूप बारीक गल्ली आहे, खूप साईड बघावं लागते. आणि ही गाडी चालली आता वॉशला, आणि आपण बँडची गाडी घेऊन जाऊ वॉशिंगला. आपण आता बँडची गाडी घेऊन जाऊ वॉशिंगला. तिथं किती वेळ लागतो काय माहिती, नंबर किती आहेत काय माहिती. आणि हा पसारा इथंच राहील. तर चला मीच चालवतो आता गाडी.
मी काय म्हणतो महेंद्र, स्विच चालू कर. भारत बेंज गाडीला असं आहे की हा स्विच आपण चालू पण केला तरी चालू नाही होणार, मेन स्विच बंद राहिला तर. खाली मेन स्विच दिलेला आहे तिला. तर फायनली मित्रांनो आपण सर्व्हिस स्टेशनवर पोहोचलो गाडी धुण्यासाठी. एक नंबर तिचा, दोन नंबर हिचा. जास्त काय वेळ लागणार नाही आपल्याला, काही खाली खालीच पाणी मारायचं आहे, वरती काय मारायचं नाही अशा गाडीला. आणि आपले विनोद भाऊसुद्धा आले होते ते क्रुझर धुण्यासाठी, ते आपल्याला भेटले आणि त्यांनीच फोन केला होता, म्हणे गर्दी नाही आहे येऊन लागा. तर आपण लगेच फास्ट गाड्या काढल्या, लगेच इकडे आलो. तर त्यांना पण ते पण जातात टूर्सला फिरण्यासाठी, म्हणजे फॅमिली घेऊन जातात ते क्रुझरमध्ये, आणि ते पण फिरतात त्यांच्यामध्ये, त्यांना पण फिरायला भेटतं आणि ते परिवार पण फिरतो आणि ते पण फिरतात.
हा मग काय,
<laughs> असं त्यांचं काम आहे, असं म्हणजे ड्रायव्हिंग करायचं असं काम आहे त्यांचं.
दोघं फिरून घ्यायचं.
आणि पुढे आता
चार तारखेला बालाजीला जायचं आहे.
त्यांना अजून बालाजीला जायचं आहे, म्हणून त्यांनी अगोदरच तयारी वगैरे सगळी गाडी वगैरे धुवून ठेवली आणि नंतर मग ते निघतील. आणि प्रत्येक ट्रिप झाल्यानंतर गाडी वॉश करावंच लागते नाही का, बरोबर आहे ना?
मग वॉश करावं लागते,
कारण की कोणी काही गुटखा खातं, पुड्या खातं, सगळे थुकून वगैरे ठेवतं, मग आपल्याला साफ करावं लागतं.
सगळं चुकून ठेवला ना.
दुसऱ्या ऑर्डरला जायला अगोदरच आपण तशी तयारी करून ठेवतो. तसंच आपलं पण आहे बँडचं, तसंच आपण आता चालू होण्याच्या अगोदर साफसफाई करतोय पूर्ण क्लीन. तर फायनली मित्रांनो बँडची गाडी संपूर्ण धुवून टाकली आणि आता मी स्वतः काढतोय बाहेर मागे रिवर्स. तर आपली गाडी धुतली गेली आणि चाललो आपण आता डायरेक्ट रेडियमच्या दुकानावर आणि थोडंसं नाव वगैरे टाकायचं आपल्याला बँडच्या गाडीचं, कारण की समोरून जर कोणी येतं ना तर कोणाला कळतच नाही की बँड कोणता आहे असं, कारण की भरपूर गाड्या बँडच्या झाल्या, सगळं भारत बेंचच झाल्या. आता जर कोणाची एखादी सगळ्या बँडमधून जर एखादी कोणी वेगळी जर गाडी घेतली तेव्हाच ती गाडी कळेल की गाडी बँड हाच आहे असं. आणि कारण की आता बँडच्या गाड्या सगळ्या भारत बेंचच होऊन गेल्या, हीच कंपनीच्या गाड्यांसारखं सारखंच लुक. आणि सगळ्या गाड्या सारख्याच आणि नावं पण सारखेच, एकाने टाकलं का लगेच सगळे तेच कॉपी करतात. आता करायचं काय, सारख्याच गाड्या जमता म्हणजे सारख्याच गाड्या सगळ्या झाल्या आहेत आणि म्हणजे ओळखायचं कसं काय गाड्या ते म्हणून ओळखू शकत नाही कोणी. म्हणून आपण आता सगळं आपण काचला एक नवीन टाकून घेतला. समोरचा काच जो आपल्याला थोडासा तडा गेला होता तो काच नवीन टाकला आपण डायरेक्ट कंपनीचा, भारत बेंझ कंपनीचा न्यू शोरूम दहा हजारला भेटला. तर त्याच्यासाठी आपण नाव काहीतरी वेगळं टाकू आणि म्हणजे गाडी कसं काय तुम्हाला दाखवेल. म्हणजे तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून बघितलं बघितलं राहील तुम्ही की आपल्या बँडच्या गाडीवर असं नाव आहे आणि समोरून जर गाडी आली आपली तर लगेच तुम्ही पटकन ओळखू शकता गाडी. म्हणून ते तुम्ही आता नाव बघून घ्या मी कसं टाकतोय बँडच्या गाडीवर. तर आपण रेडियमच्या दुकानावर आलो आणि जे आपले दुकानदाराचे भाऊ आहेत ते जितू भाऊ, ते तर इथं नाही आहे, म्हणून आता एक मुलगा आहे तिथं, त्याला सांगितलं का ते त्याला ते जमणार नाही आणि ते जितू भाऊ राहिल्यावरच ते ते करून देतील आपलं काम. तर आजचं काम तर आपलं काय होणार नाही, तर आपल्याला गाडी आता परत घरी घेऊन जावं लागतील. तर ठीक आहे, बघू आता केव्हा होतं. बघू शकता समोरून आरसा कसा दिसतोय, एकदम क्लीन, आणि गाडीचा शो पण बघू शकता तुम्ही कसा दिसतोय.
मया नगर
चला मग आता जातो आम्ही घरी, गाडी लावतो, गा गाडी वगैरे झाका झाकावं लागेल. हां,
आता टाक.
पूर्ण ओली आहे गाडी आणि इकडं पूर्ण धूळ उडते आणि लगेच धूळ गाडीवर बसते. गाडी धुण्याचा काही फायदाच होत नाही. असं आहे आपलं महाराष्ट्र. काही काही ठिकाणी खूप स्वच्छता आहे, धूळसुद्धा उडत नाही. तर आपण डिझेल भरण्यासाठी आलो आहे, कारण की सकाळी सकाळी मांडवाचा कार्यक्रम असतो म्हणून खूप घाई होऊन जाते आपल्याला, तिकडे मालेगाव साईडला जायचं आहे, म्हणून आपण इथं डिझेल टाकून घेतोय. आता दोघी गाड्यांना डिझेल टाकून घेऊन डायरेक्ट घरी जाऊ. ही आपली मोसम नदी आहे आणि हा तो आपला जुना पूल, जे अगोदर याच्या अगोदर काम चालू होतं या पुलाचं, तो हाच आहे पूल. बँडची गाडी आपण लावून दिली घराजवळ आणि वस्तू ते ठेवावं लागतील आता. आणि ही पण शार्पीची गाडी पण लावली. ए चला ठेवा, चला काय काय बाकी होतं. आणि ज्या कामाच्या वस्तू आहेत त्याच ठेव, बाकीच्या बिगर कामाच्या डायरेक्ट जाऊ दे शेडमध्ये.
आणि बाकीच्या
तर बघू शकता दूध पिशवी आणली. तर सकाळपासून मी बाहेरच होतो, आता जातो घरी, फ्रेश वगैरे होतो आणि बस रजा घेतो मग तुमची. आज दोन्ही गाड्या वॉश केल्या, रेडियम पण करायचं होतं पण ते पण बाकी राहिलं. आता बघू आता केव्हा टाईम भेटतो आपल्याला. आणि या वस्तू आता ठेवतील तोपर्यंत फ्रेश होतो. मग महेंद्र ते ते पण जातील घरी, वीरगावला वटारला जातील. मोटरसायकल आणली त्यांची, मोटरसायकल तिथं लावली. तर मग फ्रेश होतो, मग त्यांना मी भेटतो आणि तुम्हाला भेटतो मी पुढच्या ब्लॉगमध्ये. तर रजा घेतो आता तुमची. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी. तर तुम्हाला आता बँडचा ब्लॉग पण भेटेल बघण्यासाठी. आपण जातो आहे कवळाण्याला, मांडवाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी कार्यक्रम आपला मालेगावलाच आहे, नाईट गोरज म्हणून, गोरज मुहूर्तावर टाळी आहे आणि कवळाण्याला आपण मांडव वाजू आणि टाळी मालेगावला वाजू. त्याच्यानंतर लगेच दोन तीन दिवसात आपलं लगेच कार्यक्रम आहे नामपूरला, नामपूरहून लगेच नाशिकला, तीस नाशिकला टाळी आहे. तर असे चार पाच तारखा आहेत अजून ह्या महिन्यात नोव्हेंबरमध्ये. आणि त्याच्यानंतर डिसेंबर, आता थंडी खूप वाढली आहे म्हणून मस्त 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 वाटेल अजून नवीन नवीन विंटरमध्ये. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो तोपर्यंत तोपर्यंत गुड बाय, गुड नाईट.